शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील बाजार समित्यांमध्ये सुकसुकाट. बाजार समिती संघाचा बंद, पणन सुधारणा विधेयकास विरोध. अवकाळी नुकसानीसह दूध अनुदानासाठी तरतूद, आठ हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. तीन लाखांवर शेतकऱ्यांच्या विमा पुनर्सूचना फेटाळल्या, आयुक्तालयाच्याही सूचना. यवतमाळ जिल्ह्यातील स्थिती. कराड बाजार समितीत गुळाला सहा हजार आठशे रुपयाचा दर. सातारा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्डमध्ये गुळाला उच्चांकी सहा हजार आठशे रुपयाचा दर मिळाला. जत दुय्यम बाजार समिती आवारात बेदाणा सौदे सुरू, चांगला प्रतिसाद, उच्चांकी प्रति किलो दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा दर. पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे वितरण पीएम मोदी यांच्या हस्ते यवतमाळमध्ये कार्यक्रम. राज्यातील सत्याऐंशी लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार लाभ. सावकाराच्या विळख्यात अडकले त्रेसष्ट हजार शेतकरी. अमरावती जिल्ह्यात मागील नऊ महिन्यात वाढले कर्जदार. अधिवेशनात काजूला हमीभाव जाहीर करा, दोंडामार्ग येथील बैठकीत मागणी, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार. गोरेगावचे शेतकरी पाच दिवसांवर संपावर. सोयाबीन, कापूस, कांदा या पिकांना योग्य भाव द्यावा, सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आदी मागण्यांसाठी हिंगोली जिल्ह्यातील सोनगाव तालुक्यातील गोरेगाव परिसरात शेतकऱ्यांनी रविवारी पासून संप पुकारला. विदर्भात वादळी पावसाचा इशारा. पावसाला पोषक हवामान होत असतानाच उत्तर महाराष्ट्रात गारठा अनुभवायला मिळत आहे. पुण्यासह जिल्ह्यातील बाजार समित्या बंद. पणन सुधारणा विधेयकास संचालक कामगार संघांचा विरोध. नगरला फ्लॉवर्स घोसाळ्याच्या दरात सुधारणा, मागणीसह दर टिकून, फळ, कलिंगड, द्राक्षांची आवक. कळंबला बाजारात तूर, हरभरा दरात सुधारणा. कळंब बाजार स समितीत सोयाबीन दर दबावात असतानाच हरभरा आणि तुरीच्या दरात मात्र सुधारणा होत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. कांद्यासह कोथिंबीर, मेथी दरात किंचितशी सुधारणा. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात कांद्यासह कोथिंबीर, मेथी दरात किंचितशी सुधारणा. नाशिकमध्ये हिरव्या मिरच्यांच्या आवकेत घट. नाशिक येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत सतरा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान हिरव्या मिरच्यांची एक हजार एकशे बावन्न क्विंटलची झाली घट.